नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. आश्रमात पोचल्यावर पांडुरंग शास्त्रींचं यथोचित आगत स्वागत झालं. मुखमार्जन झाल्यावर विनोबांनी त्यांना भेटीसाठी आत बोलवलं. विनोबा भावे त्यांच्या कक्षात पांडुरंग शास्त्री जाऊन दाखल झाले. समोरच्या एका खाटल्यावर विनोबाजींची कृशमूर्ती बसलेली दिसली. त्यांनी धोतर नेसलं होतं, वर काही घातलं नव्हतं. त्यांची काळी पांढरी दाढी छातीवर रुळत होती. डोळ्यावर काळ्या फ्रेमचा चष्मा होता. भूदान चळवळीसाठी गेले कित्येक महिने भारतातल्या निरनिराळ्या ठिकाणी पायी फिरल्याने त्यांचे शरीर रापलं होतं. या माणसानं खऱ्या अर्थानं भगवद्गीता पचवली आहे, क्षणभरात पांडुरंग शास्त्रींना वाटून गेलं. शास्त्रींनी लगेच पुढे येऊन विनोबांना वंदन केलं. या या, आज पुन्हा भेटीचा योग आला, बसा. समोरच्या आसनावर पांडुरंग शास्त्री स्थानापन्न झाले. त्यांची शुभ्र वस्त्रांकित मूर्ती विनोबाजींना भावली. त्यांचं लोभस व्यक्तिमत्व विनोबांना पारदर्शी वाटलं. पांडुरंग शास्त्रींकडे निरखून पाहत त्यांनी विचारलं, तुम्ही आधी का आला नाहीत? कशासाठी यायचं? उगाच आपल्यासारख्या मोठ्यांच्या कार्यात व्यत्यय आणायला. पण व्यक्तिगत संबंध असतात की नाही? त्यावर पांडुरंग शास्त्रींनी कोणतंच मत व्यक्त केलं नाही. विनोबांनी मग विचारलं, अहमदाबादला प्रथम तुमची गाठभेट झाली तेव्हा मी तुमच्यावर टीका टिप्पणी केली, त्यावेळी तुम्ही प्रत्युत्तर का दिलं नाही? पांडुरंग शास्त्री विनयानं म्हणाले, मी काही विद्वान माणूस नाही, म्हणून प्रत्युत्तर देणं मला आवश्यक वाटलं नाही. ते उत्तर ऐकून विनोबाही क्षणभर स्तब्ध झाले. एवढा विद्वान मनुष्य आहे, प्रत्यक्ष शेवटच्या माणसापर्यंत जाऊन करणे केल्याचं कामही पुढे आहे, असं असूनही अहंकाराचा लवलेश नाही, याचं आश्चर्य वाटलं. पांडुरंग शास्त्रींचा तडफदारपणा, विनम्रता याचा अद्भुत मेळ विनोबांना अनुभवायला मिळाला. या माणसाला बोलतं करून आपली श्रवणभक्ती स्वीकारली पाहिजे या गोष्टीची त्यांना जाणीव झाली. तेवढ्यात कुसुम देशपांडे आत आल्या. भोजन तयार आहे, जेवून घ्यायचं ना? अवश्य, रोजची वेळ कशाला चुकवायची, चला जेवून घेऊया. पांडुरंग शास्त्रींनीही विनोबाजींच्या म्हणण्याला रुकार दिला. दोघेही भोजनासाठी उठले. जेवणातले पदार्थ साधेच होते. विनोबांच्या अत्यंत साध्या राहणीमानाला साजेसे, आश्रमी जीवनाला शोभणारे. पत्रावळीवर भात, ताटोळ्यात आमटी. बिहारमध्ये ताटोळ्यात आमटी वाढण्याची पद्धत होती. ती पद्धत पांडुरंग शास्त्रींना चांगलीच भावली. अल्पावधीतच भोजनविधी यथासांग पार पडला. विनोबा पांडुरंग शास्त्रींना म्हणाले, हे बघा, मी तुम्हाला तीन दिवस दिले आहेत, दुसऱ्या कुणालाही मध्ये वेळ दिला नाही, देणारही नाही, त्यामुळे विश्रांती घ्या, उद्यापासून आपण बोलायला बसू. या गोष्टीला पांडुरंग शास्त्रींनी मान्यता दिली. आपल्या शयनगृहाकडे निघून गेले. त्या कक्षात आता दोघेजणच होते, विनोबा आणि पांडुरंग शास्त्री यांच्याशिवाय तिसरं कुणीही नव्हतं. पांडुरंग शास्त्रींच्या कार्याविषयी, वैचारिक मतांविषयी सर्व जाणायला विनोबा उत्सुक होते. म्हणून अन्य गप्पा गोष्टींमध्ये न रमता पांडुरंग शास्त्रींना प्रश्न केला, मला तुमचा स्वाध्याय कार्याविषयी जाणून घ्यायची इच्छा आहे, पण मला आधी हे सांगा, तुमच्या भक्तीच्या कल्पना काय आहेत? जो विभक्त नाही तो भक्त. खरा भक्त परमेश्वरापासून कधीच विभक्त असू शकत नाही. तात्काळ उत्तर मिळालं होतं. त्यांनी मग विचारलं, तुमचं स्वाध्याय कार्य भक्तीवर आधारित आहे ना? अर्थात भक्ती ही सामाजिक शक्ती आहे हे माझं सूत्र आहे. त्याला आपल्या भावनांची आणि भावाची जोड दिली. मला नीट समजावून सांगा की तुमच्या स्वाध्यायाविषयी. विनोबाजींची ती आज्ञाच होती. प्रसिद्धी आणि वाममार्गानं येणारा पैसा यांना डावलून शास्त्रींनी स्वाध्याय कार्याचा पाया घातला होता. त्यांच्या भगवत कार्यात त्यांना अपेक्षित यश मिळायला लागलं होतं. असं असूनही स्वतःचं स्तोम माजवलं नव्हतं. आज विनोबाजींनीच त्यांना पृच्छा केली. त्यामुळे स्वाध्याय कार्याविषयी सविस्तर सांगणं त्यांना भाग पडलं आणि त्यांनी स्वाध्यायाविषयी माहिती दिली. स्वाध्याय म्हणजे स्वचा अभ्यास. स्व म्हणजे शरीरात असलेलं चैतन्य तत्व. या स्वला अहम आणि इच्छा चिकटलेल्या असतात. स्वतःचा स्व ओळखणं म्हणजे आणि दुसऱ्याच्या स्वविषयी आदर बाळगून त्याचा अभ्यास करणं म्हणजे स्वाध्याय. स्वाध्यायाद्वारे स्वतःचा अहम मृदुल बनवून हळूहळू प्रभूमध्ये विलीन करायचा. अर्थात मृदू झालेल्या अहमला म्हणजे वस्तुनिष्ठ अहमला प्रभुनिष्ठ बनवायचं. मी कुणाचा तरी आहे, अर्थात मी प्रभूचा आहे, अशी जेव्हा वृत्ती होते तेव्हाच अहम प्रभुनिष्ठ बनतो, प्रभूमध्ये अहम विलीन होऊन जातो. हे क्षणभर थांबून मग म्हणाले, त्याचप्रमाणे इच्छेला सदिच्छा बनवण्याकरता एकत्रित आलं पाहिजे. स्थितप्रज्ञाची यदृच्छा आणि महामानवाची ईश्वरेच्छा ह्या मार्गावरची स्वाध्यायाची सदिच्छा ही पहिली पायरी. या सदिच्छेच्या परिणामामुळे माणूस वैयक्तिक जीवनात दीन बनत नाही, लाचार होत नाही, मिंधा राहत नाही, तो कुणाचे उपकार घेत नाही, बापडा होत नाही, तो स्वार्थी बनत नाही आणि परिस्थितीसमोर नमतही नाही. परावलंबी जीवन कधी तो जगत नाही, तो मस्तीत जगतो. आत्मगौरवानं शोभणारं त्याचं जीवन अस्मितायुक्त आणि भावपूर्ण असतं. तो सामाजिक जीवनात कुणाचंही वाईट चिंतित नाही, वाईट करत नाही, शक्य असेल तेवढं भलंच करतो. सतला म्हणजे प्रभूला केंद्रबिंदू मानून त्याचं काम करू लागतो. एवढं सांगून पांडुरंगशास्त्री पुढे म्हणाले, माझ्यामध्ये जो भगवान आहे तोच दुसऱ्यातही आहे. हे ज्ञान होताच स्वाध्यायात येणारा माणूस भक्तीची दृष्टी घेऊन दुसऱ्या माणसाजवळ जातो. कुणाला सुधारण्याच्या हेतूने जात नाही, स्वतःच्या जीवन विकासासाठी जातो. कृतिशील स्वाध्यायाची दृष्टी भक्तीची असल्याने इतर समाजसेवकांसारखं यश किंवा अपयश त्याला बाधत नाही. विनोबांनी मध्येच विचारलं, तुमच्या या पंथाचे लोक स्वाध्याय करतात म्हणजे नेमकं काय करतात?
पांडुरंग शास्त्रींनी हसून यावर म्हटलं, अहो, स्वाध्याय हा काही पंथ नाही, गट नाही, प्रवाह नाही, संप्रदाय नाही, धर्मही नाही. त्याचबरोबर स्वाध्याय ही संस्था देखील नाही. स्वाध्याय ही चळवळ नाही अथवा आंदोलन नाही. स्वाध्याय ही एक प्रवृत्ती आहे, प्रभूचं काम करण्याची प्रवृत्ती. स्वाध्याय म्हणजे धर्म, संस्कृती समजवणारा खरा दृष्टिकोन, समजूतदारपणा, विवेक, ध्येय दर्शनिष्ठा, जीवननिष्ठा, कर्तव्यपरायणता अशा कितीतरी चांगल्या गोष्टी स्वाध्यायात येतात. स्वाध्यायींचा असा हा एक परिवार आहे. स्वाध्यायानं परिस्थिती परिवर्तन, मूल्य परिवर्तन आणि त्यापेक्षा मानव परिवर्तन स्वीकारलं. वेदविचारांचं पठण, चिंतन, मनन यांच्यामुळे विचारशील गतिमान मानव संघ तयार होतो. आणि त्यावर विनोबा म्हणाले, आम्हीही आमचा सर्वोदय परिवारच मानतो, आम्हीही भक्ती करतोच की. विनोबाजी, तुम्ही देवाला माध्यम म्हणून घेतलं, आम्ही माणसाला माध्यम समजतो, देवाला ॲब्सोल्यूट म्हणजे सर्वस्व मानतो. देवाला सर्वस्व मानणाऱ्या मानव संघाचा परिवार म्हटलं तर ऑर्गनायझेशन, म्हटलं तर एस्टॅब्लिशमेंट. वेदकाळात अशी व्यवस्था असावी असं मला वाटतं. पांडुरंग शास्त्रींनी पुढे म्हटलं, परिवारात यायला कधी अर्ज करावा लागत नाही. परिवारात बंधुत्वाचा राजीनामा नसतो, जो आला तो आपला. वा, उत्तम प्रथा आहे. कुसुम, हे लिहून घे. बाजूला बसलेल्या कुसुमताईंनी शास्त्रींचे विचार लिहून घेतले. शास्त्रींचे विचार विनोबाजींना पटले म्हणून त्यांनी विचारलं, तुमच्या या स्वाध्यायामध्ये कोणत्या गोष्टीचा अंतर्भाव होतो? विनोबांच्या प्रश्नावर पांडुरंग शास्त्रींनी सांगितलं, प्रभू सान्निध्याचं स्मरण आपल्याला कृतीतून करायचं आहे. त्यासाठी ऐकणं, भेटणं, विचार करणं, सोडणं या गोष्टीच करायच्या असतात. विनोबांनी प्रश्नार्थक मुद्रा केली. त्यावर पांडुरंग शास्त्रींनी सविस्तरपणे कथन केलं. सांस्कृतिक विचारवैभव प्रवचनद्वारा ऐकणं, आपपर बाजूला ठेवून दुसऱ्याला भेटणं, प्रवचनातून ऐकलेल्या गोष्टींवर विचारचिंतन करणं, उणीवा, संकुचित वृत्ती, गंड, दुर्गुण ह्या गोष्टी सोडणं, अहम त्या टाकल्यानंतर, इच्छा उन्नत केल्यानंतर दोन्ही गोष्टी आपोआप गळून पडतात. समाजातला प्रत्येक मानव दुसऱ्या मानवाच्या उबेनं मोठा होत असतो, पुष्ट होत असतो. आईवडिलांच्या उबेनं बालक लहानाचं मोठं होतं, मित्राच्या उबेनं मित्र पुष्ट होतो, पती पत्नी परस्परांच्या उबेनं पुष्ट होऊन जीवन जगतात. त्याचप्रमाणे स्वाध्यायी देखील कृतीभक्तीद्वारे मानव समाजाला ऊब देण्यासाठी, त्याची ऊब घेण्यासाठी गावोगाव फिरतात. दृष्टी येताच भगवंताबरोबरचे संबंध समजतात. संपूर्ण विश्वाचा निर्माता माझ्या अंतर्यामी बसलेला आहे आणि माझ्याबरोबर राहून सुखदुःख भोगतोय याचं ज्ञान होताच माणूस सहजगत्या व्यसनमुक्त होऊ लागतो. नियमित स्वाध्यायाद्वारे संतश्रवण, सत्श्रवण, संतचिंतन, सच्चिंतन होत होऊ लागतं. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं व्यसन राहत नाही, आपोआप सुटत जातं, उपदेशाची गरज पडत नाही.
हे सांगून शास्त्री म्हणाले, याचा अर्थ आम्ही स्वाध्यायी मंडळी इतरांच्या व्यसनमुक्तीसाठी गावोगाव जातो असं नाही हं. स्वतःकडून कृतीभक्ती व्हावी या सदहेतूनं ते गावोगाव जातात. आम्ही त्याला भक्तिफेरी म्हणतो. प्रथम आम्ही कच्छमध्ये गेलो, त्यानंतर सौराष्ट्रात गेलो. खरोखर पांडुरंग शास्त्रींच्या दैवी स्पर्शानं प्रेरित होऊन स्वाध्यायी कच्छ सौराष्ट्रात गेले होते. स्वचा अभ्यास करता करता कृतीभक्तीनं त्यांनी दुसऱ्याला प्रेमाची ऊब दिली. चैतन्यानं चैतन्य जागृत केलं. दिव्यानं दिवा लागला होता. दिव्याचा कालांतरानं दीपोत्सव होणार होता. पृथ्वी मातेला लाखो दिव्यांची आरती ओवाळली जाणार होती आणि जणू तेजोनिधी अवतरणार होता. पांडुरंग शास्त्रींनीच ही किमया घडवून आणली होती. गुजरातमध्ये सौराष्ट्रात विनोबांना या गोष्टीची अनुभूती मिळाली होती. तेव्हाच त्यांनी ही गोष्ट जाणली होती. म्हणून त्यांनी पुढे पृच्छा केली, मी तुमचं कार्य बघितलंय. तुमची ही स्वाध्यायी मंडळी गावोगाव हिंडून कृतीभक्ती करतात, मग यांचा सारा खर्च, स्वतःचा खर्च स्वतःच करायचा असतो, ते ठीक आहे, पण तुम्ही तत्त्वज्ञान विद्यापीठाची उभारणी केली. इतर शैक्षणिक प्रयोगांबरोबर अन्य काही प्रयोग करण्याचा मानस आहे. कार्य करायचं म्हणजे पैसा लागणार, पैशाची उभारणी कशी काय करता? पांडुरंग शास्त्रींना तो प्रश्न अपेक्षितच होता. मग त्यांनी अपरिग्रह व्रताविषयी सविस्तर सांगून म्हटलं, मी सरकारकडून कुठलीही मदत आजपर्यंत घेतली नाही आणि घेणारही नाही. मी कुणाला पैसे देण्याचं आवाहन करीत नाही. मी देणगी मागत नाही. कुणाकडून अप्रत्यक्षरित्या कार्य करवून घेत नाही. उसनं घेत नाही, उधारही मागत नाही. मग वित्त उभारणी होते कशी? धनाढ्य लोक आमच्या कार्याला पैसे देण्यासाठी रांगेत उभे असतात. अक्षरशः लाखो रुपये घेऊन, कोरे चेक्स घेऊन, वाटेल तेवढा पैसा देण्याची कोट्याधीशांची तयारी असते. मग मी घेत नाही. विनोबांची प्रश्नार्थक मुद्रा पाहून शास्त्रींनी म्हटलं, अशा रांगेतून आलेल्या धनाढ्यांना मी परत पाठवतो अनेकदा. मग त्यांना देव झोपूच देत नाही. त्यांना माघारी पाठवूनही ते येतच राहतात. पुन्हा पुन्हा जेव्हा ते येतात तेव्हा त्यांची उपकार करण्याची भावना साफ नष्ट झालेली असते. एवढंच नव्हे तर प्रभुकार्यासाठी पैशाचा विनियोग होऊन पदरी समाधान पडावं एवढाच त्यांचा एकमेव हेतू उरलेला असतो. आणि मग कित्येकदा तेवढ्यानंही भागत नाही. त्या धनाढ्याला पाठशाळेतल्या सतरंजीवर बसून स्वाध्याय करावा लागतो आणि त्यानंतर मी त्यांचं वित्त स्वीकारतो. विनोबांना या गोष्टींचं फार आश्चर्य वाटलं. सर्व ठिकाणी दारोदारी हिंडल्याशिवाय, सरकार दरबारी पन्नास अर्ज केल्याशिवाय कोणत्याही कार्यासाठी वित्त उभारणी होतच नाही ही गोष्ट विनोबांना ज्ञात होती. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.